आदरणीय व्यासपीठ, सर्व गुरुजनवर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आजच्या या शुभदिनी आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही विनंती. इंग्रजाच्या तावडीतून आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर नेते आणि स्वातंत्र्यवीरांना बलिदान द्यावे लागले होते. त्यानंतर राज्यघटना लिहिण्यासाठी लिहिण्याचे कठीण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण केले. राज्यघटना लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या भारत देशात संविधान अंमलात आले. तेव्हापासून आपल्या देशाला पूर्ण स्वतंत्र गणराज्य घोषित करण्यात आले. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण दरवर्षी राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. या दिवसालाच भारतीय प्रजासत्ताक दिन असेही संबोधले जाते. सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला होता. सव्वीस जानेवारी या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण करून त्याला वंदना दिली जाते. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवसाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली होती. या दिवशी भारतासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात येते. त्यानंतर पंतप्रधान राजपथाच्या मुख्य मंचावर जातात व आलेल्या पाहुण्यांना भेटतात. तितक्यात प्रमुख पाहुण्यांसोबत राष्ट्रपतींचे आगमन होते. राष्ट्रगीत सुरू होताच राष्ट्रपती ध्वजारोहण करतात व एकवीस तोफांची सलामी दिली जाते. आपला देश जगात आणखी महान होण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न केले पाहिजेत. जाता जाता शेवटी एवढेच म्हणेन, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. जय हिंद.